तीनशे पासष्ट दिवसातले चोवीस गुणिले सात तास अभिनय करणारे आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ. आम्ही फक्त तीन तासच करत होते, चोवीस तास करत असतात. किती अवघड आहे. चोवीस तास करत असतात, किती अवघड आहे, खूपच अवघड आहे. आणि हे अचानक अध्यक्षपद मिळाल्यामुळे मला अचानक मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटतंय. फक्त उत्तम गोष्ट अशी आहे, सुदैव माझं असं आहे की माझे जे सहकारी आहेत ते माझे बाप आहेत. चुकू नये, मी पहिल्यांदाच अध्यक्ष झालेलो आहे. प्रोपरायटर एखादी संस्था चालवणं आणि सेवाभावी, माझ्या मते अखिल भारतीय नाट्य परिषद ही शेगावची जशी सेवाभावी संस्था आहे तशी ही पण सेवाभावी संस्था आहे.
तुम्ही काल असं म्हणालात की अध्यक्ष झाल्यावर मला मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटलं. ही कला जरा आमच्या राजकारणातल्या काही लोकांना शिकवा ना. मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटून गेलं की किती प्रश्न सुटतील. पण एक गोष्ट निश्चित आहे की तुम्ही असे मुख्यमंत्री आहात जे जनतेला हसवतात देखील, जे जनतेला रडवतात देखील. संवेदनशीलता ही समाजामध्ये राहिली पाहिजे, याकरता खरं म्हणजे तुमचं जे कार्य आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. आज.